Welcome back to my channel Pratham Talks. आणि आज आपण शिकणार आहोत ग्रामरबद्दल, म्हणजे आपण आपण कुठे दिस यूज करायचं आणि कुठे that use करायचा आणि कुठे दोज आणि दोज. हां, मग आपण this, T H I S, this आपल्याला यूज करायचं असेल तर आपण बोलतोय एक थिंग, म्हणजे ही स्केल माझ्या जवळ आहे, मग मी बोलणार दिस is scale. आणि मग मम्मा माझ्याशी, हा मोबाईल माझ्याशी लांब आहे, मी बोलणार that is mobile. तर इथे अजून एक मोबाईल असला असता मी बोललो असतो those are mobile. आणि इथे अजून एक स्केल असली असती मी बोललो असतो these are mo these are scales असं. मग दिस आपण बोलतोय one one thing one thing बद्दल आपण बोलतोय, म्हणजे T H A T that. ह्याचा मिनिंग काय? आता this N E A N E A R near. This आपण बोलतोय नियरसाठी, कारण की स्केल माझ्या जवळ आहे, मी बोलणार दिस is scale mobile. हा, तर आपण बघूया नियर बाय. आपल्याकडे खूप खूप थिंग असले नियर बाय तर आपण काय यूज करू शकतो? टी एच एस. जर आपल्याकडे खूप सारे थिंग असले, माझ्याकडे जसं की आता हे खूप सारे स्केच पेन्स आहेत, ते माझ्या जवळ आहेत, मग मी यूज करणार those are sketch pens. हे खूप आहे. आपण मी हे काढलं, something is many things far away, तर आपण हे यूज करणार. हे काय आहे? दोस. काय आहे? दोस. आणि something many things is near by, you we use these, we use these. आता आपण ह्याला आता मराठीमध्ये कसं शिकायचं? वन थिंगमध्ये जर ही स्केल माझ्या जवळ आहे, मी बोलणार ही स्केल आहे. आणि जर ही स्केल मी एकदम लांब ठेवली तर मी बोलणार की ही स्केल माझ्यापासून लांब आहे असं. आणि जर समजा की आता मी इथे हे दोन स्केच पेन इथे माझ्या जवळ ठेवले, हे मॅनी आहेत ना, मी इथे माझ्या जवळ ठेवले, मी यूज करणार काय? दोस. मग येणार इथे दिस, हे these are sketch pen. आणि जर मी हे एकदम तिथे लांब ठेवले तर हे काय Those are sketch pen. बरोबर? I hope guys तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.